भडगाव येथील सराफ दुकानामध्ये जबरी चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ज्वेलर्सच्या दुकानाची भिंत फोडून 6 किलो चांदी आणि रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. भडगाव शहरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या घोडके ज्वेलर्सच्या दुकानाच्या मागची भिंत चोरट्यांनी फोडली आणि 6 किलो चांदी आणि रोख रक्कम लंपास केली आहे. 2 दिवसांपासून दुकान बंद असल्याने चोरट्यांनी चोरी केली. चोरीच्या या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. 2 दिवस दुकान बंद. घोडके सराफ दुकानाचे मालक बाहेरगावी गेल्यामुळे दुकान बंद होते. चोरट्यांनी दुकानाच्या मागील बाजूची भिंत फोडून आतमध्ये प्रवेश केला आणि दुकानातील चांदी आणि रोकड लंपास केली. शहराच्या मध्यवर्ती भागात धाडसी चोरी झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. चोरट्यांनी भिंत फोडण्यासाठी वापरलेले हत्यारे आणि परिसरातील CCTV फुटेजचा शोध घेत आहे. मंगळवारी सकाळी घोडके सराफ ज्वेलर्समध्ये चोरीची घटना घडल्याचं उघडकीस आलं. सोमवारी मध्यरात्री चोरट्यांनी ज्वेलर्सच्या दुकानाची भिंत फोडली आणि दुकानात प्रवेश केला. दुकानात प्रवेश केल्यानंतर चोरट्यांनी समोर दिसलेली चांदी आणि गल्ल्यातील रोख रक्कम ताब्यात घेतली आणि तिथून पळ काढला. मंगळवारी सकाळी ज्वेलर्सचे दुकान उघडण्यासाठी कर्मचारी आले तेव्हा त्यांना दुकानाची भिंत फोडलेली दिसली. यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी पंचनामा केला. चोरीच्या या घटनेमुळे आजूबाजूच्या सराफा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घोडके सराफ दुकानाचे मालक बाहेरगावी जाणार असल्याची माहिती चोरांना कशी मिळाली? ओळखीच्याच कोणीतरी चोरट्यांना याबाबत माहिती दिली का? याबाबत तपास पोलीस करत आहे. तसेच आजूबाजूच्या परिसरातील CCTV तपासण्याचं कामही पोलिसांकडून होत आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आहे ना, जात बी नाही झाला अजून. एवढा वेळ अरे.
काम करा, पाहून घ्या, ते कलेक्ट करून देऊ आम्ही तुम्हाला.
कॅमेऱ्याचं पण काम करून घ्या.
तो आलाय बघा हो. बापरे.
कॅमेऱ्याचं पण काम करून घ्या. हे पण बंद आहे तुमचे आले कॅमेरे बंद चालू बंद चालू होतात.
बंद चालू म्हणजे दिसतं ते ते काहीतरी लूज कनेक्शन असेल तिथे.
सर, मग मी येऊ का?
हा, म्हणजे दोन तीन अँगलने बघा लागेल. याचं काय होतंय मग?
हो, ते क्लिअर दिसेल ना त्याच्यात, बघ ना.
इथं चांगलं दिसेल, हा करा ना चालू.
याच्यात दिसेल, पण ते चालू बंद चालू बंद होतं यार. आपण इथंच
काढून नेला तरी आपल्या लॅपटॉपला कनेक्ट केला तर.
नाही ना, हा IP DVR. हा HD.
Option काय त्याला?
DVRचाच काही प्रॉब्लेम असेल.
काय झालं?
DVRचा प्रॉब्लेम होता.
DVR? काय?
DVRचा प्रॉब्लेम आहे बॅक साईड.
स्टूल कुठे आहे?
3 तास 3:17 पासून चालू झालंय सर ते.
हो, इथं होतं.
3:15ला एंट्री त्याची.
नाव आहे का?
नाही, मोबाईलचं वायफाय नाही लागणार त्याला.
दुसरं कार्ड टाकलं त्याच्यात तर?
कार्ड नाही, तुमच्या NVRच खराब आहे तुमचा.
तो आहे ना, या सेटरला काहीतरी लावतोय मधून.
हा, स्क्रू लावला होता ना त्याने.
स्क्रू लावतोय.
हा.
स्क्रू लावलाय ना त्याने हा बघ.
हे बघा ना, सेटरला काहीतरी लावतोय इथे.
काय? चालेल, देखील ना मग अर्धा एक तास थांबा. इकडनं पण थांबा. हो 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 हो.
हा, बोल ना. हा, करतो, एक 5 मिनिटात फोन करतो. मग याच्यावर तर हा पण येणार आहे.
दोनच कॅमेरे चालू आहे.
कोणते, एक आणि दोन?
बस.
एक तो हा इकडचा असेल हा आणि एक हा हा आहे. दोनच कॅमेरे चालू आहे.
इथे काही केलंय का त्याने तिकडनं?
तिकडनं तो स्क्रू खोलून इकडे लावलाय त्यांनी.
शटरला.
शटरचा पहिले तो लावला असेल येताच खेपे, कारण की इकडून कोणी उघडायला नाही पाहिजे म्हणून, आणि मग नंतर बाकीचा कारभार केला असेल.
एकटाच होता.
बाकीचे असतील ना बाहेर.
तिकडून मागे नसेल एखादा. नाही, लाईट नाही आहे, पण चमकतंय. लाईट लावलाय वाटतं त्याने असं वाटतंय मला.
लाईट लावला असता तर कलरफुल दिसला.
कॅमेऱ्याचं LED आहे.
ही कॅमेऱ्याची आहे का?
हा, कॅमेऱ्याचे LED.
Light नाही लावला.
हात हात नका ठेवू.
सर. हा, सर. दिसतंय बरं. एक मिनिट सर, मी येतो जाऊन.
दिनेश.
चला, बाकी मग. डॉग बोलवलं नाही का प्रवीण?
हां.
डॉग.
डॉग बी बोलवलाय ना सर.
सांगितलंय ना?
हां. एकट्यानेच एंट्री केली सर आणि एकटाच मध्ये घुसलाय.
हात हात नका ठेवू. असंच आहे ते. किती वेळ किती रे प्रवीण?
3:15.
रिअल टाइम आहे का?
नाही, मागे थोडा. दोघी कॅमेऱ्याकडे पाहिले सर त्याने.
15-20 मिनिटं.
अंगठ्या काढतोय तो इथून बघा. अंगठ्या काढतोय त्याच्यातनं.
चेहरा वगैरे येतोय का?
नाही.
बांधलंय त्याने इतकं पुरं.
हे कॅमेरा
वयस्कर आहे का?
नाही, वयस्कर नाही.
DVR खालीच आहे का त्याचा?
DVR आहे इथे.
खालीच आहे का DVR?
हा, इथे.
बॅकअप घेतला असेल.
बॅकअप नाही सर त्याला.
बॅकअप जुना नाही आहे पूर्ण. बॅकअप.
नाही. आत किती दिसते?
हम्म?
आत दुकानात एकच जण आहे का?
एकच आलाय पाहिजे, तिथून बी एकच आलाय आणि मध्ये बी एकच आहे. म्हणजे 3, 3:15 हं. एक जण आहे सर डाऊटफुल कालचा माझ्या ह्याच्यावर आता.
ते मला.
ऐका ना.
याला हात लावलेला आहे त्याने.
हात लावलेला आहे, पण त्याने मोजे घातले पा.
हा, हँड ग्लोव्ह घातले त्याने.
पण ग्लोव्ज आहेत ना हातात?
हा, ग्लोव्ज आहेत.
मालक कोण आहे?
मी.
किती गेले चोरीला टोटल?
साधारण 6-6.5 किलो चांदी चोरी झाली. चांदी.
किती?
6 किलो.
किलो आणि सोनं किती?
सोनं अजून पाहिलं नाही मी, हात लावायचं सांगितलं नाही. सोनं तिजोरी सेफ आहे आमची. हां, सोनं काय ते 10-15 ग्रॅमवरती होतं, रिपेरिंगला आलेलं.
ते गेलं.
नाही, अजून मी पाहिलेलं नाही. ते आता यांनी सांगितलं की तुम्ही हात लावू नका कशाला.